ते पुरं उचकलं. तुम्ही त्याचे नीट शब्द ऐका,
उदय न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही त्याचे नीट शब्द ऐका, किती भयंकर शब्द आहे सगळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. ते पुरे देवेंद्र फडणवीसचे शब्द टोटल. त्यांना फक्त त्यांची सत्ता. आणि फडणवीस साहेब बी बोलले ना, ते म्हणले मी नालायक आहे. समजा ते म्हणले मी नालायक, महाविकास आघाडी लई चांगली, तर घ्या त्यांचं कोण लिहून द्या, तुम्ही आधी लिहून, तुम्ही द्या ना आधी लिहून. आणि तुम्हाला कोण नालायक म्हणलं? तुम्ही जिथं जिथं चूक केली तिथं तिथं आम्ही बोललो. आमच्या आई बहिणीला हाणलं, आम्हाला राग आला. तुम्हाला कसं तुमच्या कुटुंबाचा राग येतो तसं त्याची इकड घेणाराचा आम्हाला राग येतो. आमच्या पोरावर लाखाने केसेस झाल्या, आमचे प्रमाणपत्र निघायचे बंद केले देवेंद्र फडणवीसनी, देत नाही येत. आज सोलापूरचे काही सकाळी सकाळी पोर आले माड्या जिंदेचे, नाही देत म्हणे प्रमाणपत्र, ते बंद केले. कक्ष सगळे बंद केले, वंशावळ जुळायची समिती बंद केली, शिंदे साहेबाच्या समितीला वाढ दिली, ती समिती काम करीत नाही, ही देवेंद्र फडणवीसने बंद केली. ह्यो दोष नाही दिसत तुला? ह्यो जातीवाद नाही दिसत तुला? हे दिसत नाही का धनगराचं आरक्षण देवेंद्र फडणवीसने फसवलं म्हणून धनगराला? तुला दिसत नाही का? तुला माया येते ना देवेंद्र फडणवीसची, हे तुला दिसत नाही का? आम्ही बोलल्याला तुला दिसतं ना? याने काय केलंय सरळ सरळ आता त्याच्या हातात दिले हे कोली कापा कापी त्याला मराठ्यात लावायचे देवेंद्र फडणवीसने. आणि याला वाटतं मी येऊ पडेल तेव पडेल असं समजा काही झालं तर इतिहासात नाव होईल. फितूर का व्हायना पण फितुराचे संस्कार चालवल्याबद्दल त्याचं इतिहासात नाव. अरे इतिहास लिहिणार काय येडा आहे का? कसा लिहिन फितुराचं नाव? आणि मलाच कोण कोण टोपडे का खोपडे काय तर म्हणलाय. अरे खोपडे आणि खोपडे नसतो ना मी, एक करोड मराठ्यांनी मला स्वीकारलंच नसतं. तू तो खोपड्या का टोपड्या हे कोण होय ते होऊ नको, तू फितुराच्या यादीत जाऊ नको, तुला इथून पुढे बी मराठी माफ करते. तुम्ही तर माणूस आले ना.
माफी नाही
दादा, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर कोण मनोज दादा जरांगेबद्दल अपशब्द बोलतील त्याला माफी नाही, त्याला माफी.
आणि मलाच कोण कोण. आणि मी चुकीचं पाऊल उचलत नाही तुम्हाला म्हणून सांगतो. हा, मी सरळ सरळ माझ्या समाजासाठी काम करतो. तुम्हाला माहीत नसेल आतून महाविकास आघाडी सुद्धा माझ्यावर दाता खाती आणि महायुती सुद्धा खाती. कारण काय आहे माहिती आहे का, मी जर उभा करायचा निर्णय घेतला तर भाजप खुश होते.
ते म्हणजे आपोआप आपले निवडून येते दादा. आणि मी जर म्हणलो उभा नाही करायची तर महाविकास आघाडीमध्ये आपलं सगळं कार्यक्रम संपला. म्हणजे हे इतके हुशार आहेत. मग यांना काहीतरी आता दंगल तर होत नाही. ओबीसीची आमची घडून बघितली यांनी, झाली नाही. सत्य सांगायला तुम्हाला शेवटचं, आता ओबीसीची आमची होती का बघितलं नाही होत, का नाही झाली त्याचं कारण सांगतो. गोरगरीब ओबीसीला काय वाटतंय, गोरगरीबाचा प्रश्न सांगतो एक रुपये रे. गोरगरीब ओबीसीचं काय म्हणणं आहे, मराठ्याच्या नोंदी सापडल्यात मराठ्याला दिलं पाहिजे राव, उगाच भांडण विकत घेऊ नका, त्यांचा हक्काचं आरक्षण आहे, त्यामुळे ते भांडायला आपल्या संग येत नाहीत. आपले काही नेते त्यांचे काही नेते हे राजकारणी, हे राजकारणासाठी काही डोकं लावते, हे त्यांच्या डोक्यात आलं, ते येत नाही याच्यात. मुस्लिम त्यांना वाटतं त्यांच्या लेकराला आरक्षण असलं पाहिजे, मी म्हणतो द्या, काय फरक पडला, तुम्हाला खायला जमतं. आज लातूरचे लिंगायत समाजाचे माणसं आले माझ्याकडे, मला वाटतं ते निवेदनही असं नाही, ती इथं असू देऊ शकते तुमच्या पुढं. त्यांचं म्हणणं आहे आमचे लातूरचे लिंगायत समाज ओबीसीतच नाही, ते म्हणजे तेवढी मागणी मांडा. मी आपल्याच बैठकीच्या माध्यमातून सांगतो देवेंद्र फडणवीस साहेब, अशा काड्या लावण्यापेक्षा आमच्या राऊत दादूला पुढं घालण्यापेक्षा त्या लिंगायत समाजाला ओबीसीत घ्या, हो द्या गोरगरिबाचा कल्याण. कशाला रोख येता तुम्ही गोरगरिबाला? गायकवाडी समाज मागतोय, राजपूत समाज आरक्षण मागतोय त्यांना द्या, लिंगायत समाज मागतोय त्यांना द्या तुम्ही, लमानी समाज बंजारा समाज वेगळा प्रवर्ग मागतो त्यांना द्या. काय चुकीची मागणी मी? आणि मी इतक्या जणांच्या मागण्या करतोय आणि त्या लोकांना काय वाटायला लागलं हे लेकरू आपलंच मी, आणि मग यांच्या पोटात दुखायला लागलंय कळा, भयान कळायला लागलं. त्यांना वाटतं हे गरीबाचं, आपण एवढे मोठे सोन्याच्या चमच्याने खातो, हे रानात बसून कुठं खातंय आणि आपल्यावर पडायची वेळ आली, मराठी एक झाले, कम नाही होणार मराठी एक. त्यांच्या लेकराच्या हिताचं तुम्ही बोललाच नाही, तुम्ही त्यांच्या लेकराच्या हिताचं बोललाच नाही. तुम्ही सांगायला लागले 4000 कोटीचे काम आणले का, उपकार केला काय? उपकार केला तुम्ही त्याच्यात 10-5 हजार कावाना खाल्लाच असेल ना नफा, मग फुकट कोण करल मोकळं नाही इथं.
दादा सगळी भावाला दिली ती.
हा, फुकट कोण करत नाही कोणाचं काम.
दादा सगळी भावाला दिली ती.
हे तुम्ही तुमचं वैयक्तिक मला संसारात पडायचंच नाही, तुमच्या वैयक्तिक जीवनात पडणारा मी नाही, तुमच्या वैयक्तिक आयुष्यात मी कधीच पडणार नाही. वैयक्तिक आयुष्य प्रत्येकाला असतं, प्रत्येकाला असतं, मी कधीही पडणार नाही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात. पण तुम्ही आणलंय म्हणजे तुम्ही आमदार आहे, तुम्हाला आणावंच लागणार, तुम्ही मंत्री आहेत, तुम्हाला आणावंच लागणार. कोणाला भूषण सांगता तुम्ही ते? ते काय मराठ्याच्या सुधारणार आहे का माझ्या मराठीत लेकरं? तुम्ही रोड टाकता, कुठं डांबऱ्या करता, कुठं काय करता, त्याच्यात मग मराठी लोक सुधारतील का? ते विकास करणं सरकार म्हणून तुमचं काम आहे, ते केलंच पाहिजे. ते उपकार सांगायले का? म्हणून काय माझ्या मराठ्याला तुम्ही आरक्षणापासून वंचित ठेवणार का? माया मराठ्यापासून मी हलू शकत नाही.
बार्शीला घोंगडी बैठक होणार आहे. तुम्हाला फक्त तारीख कळवतो मी, कारण तिकडे एकदा टप्पा टाकला की मला ते सगळा टप्पा घ्यावा लागेल. ये ये जा जा करण्यापेक्षा त्याच्या प्रश्नाचे उत्तरही मला द्यायचे नव्हते, कारण आम्हाला कळालं ते राजेंद्र राऊत दादा बोलत नाही, ते देवेंद्र फडणवीस बोलतो. ही सगळी शाळा फडणवीसांची आहे. मराठ्यात आणि ओबीसीत भांडणं न झाल्यामुळं आता त्याच्या माध्यमातून लावायचं, कारण काही जण त्याला म्हणतच असते ना मागून आता आम्ही आहेत, कारण काही काहीचे मन दुखालेले असतात ना बाबा, काही काही लय फेस पडायला इतका, ते म्हणत असते बाबा आम्ही हायतो आम्ही मागं, चलून दे चलून दे, पण फितुराच्या आधी जाऊ नको, फितुरी संस्कार दाखवू नको, पुन्हा पुन्हा चूक करू नको. ती पुन्हा पुन्हा जर चूक केली मराठी पुढं काय करता नाही, मराठी लोक सुधारतील का?
माफ नाही करणार. तुला वाटत असेल, कोणाला वाटत असतं?
ते विकास करणं सरकार म्हणून तुमचं काम आहे.
आता मला वाटलं का? नाही वाटलं. आणि एवढे आले म्हणजे मी भूषणात नाही जगत, माया मागायत मग काही करायचं.
ते केलंच पाहिजे. ते उपकार सांगायले का म्हणून काय माया. तसं भूषणात जगू नको. चार पाच टोळके संघ हिंडत असतील इकडून तिकडून, त्यांच्या याच्यावर करायला जाशील तर असा चिखलात फसशील की ते देवेंद्र फडणवीस बाहेर काढायला नाही येणार. तो म्हणून मला नव्हतं माहिती त्यांचं काय झालं. त्याला देवेंद्र फडणवीस म्हणजे सोपा नाही देव, तो चालता चालता माणसाला घुमितो देव, चालता चालता. आणि आपल्या मराठ्याच्या आंदोलनामुळं भाजपमधल्या माझ्या आमदाराला किंमत आली, भयानक किंमत आली माझ्या आमदाराला. ते माझ्याकडे येते, ते म्हणते तुमच्यामुळे आमचं एक काम चांगलं झालं. म्हणलं काय झालं? ते म्हणले विचारायला लागला चहा प्यायला या, मग तो फोन करू, नाही तर पहिले आम्हाला गेली तर नव्हते म्हणे सगळे तेच फोडाफोडी असायची. आणि ते मेलन त्यांचं ते पुस्तक वाचू वाचू ते खोमाया का कोण होता देऊ, हा ते त्याने घोटाळा काढायचा आणि येणे त्याच्यात घ्यायचा. ते बेजार झालं. त्या फडणवीस सगळे चोट्टे जमा केले, खिसे कापू बारकाले खिसे कापू चोट्टे मोठाले दरोडे टाकणारे सगळे जमा केले त्यांनी. ते कदरलं पुस्तक वाचू, त्यांनी बंद केलं आता पुस्तक वाचायचं. त्यांनी ते पुस्तक ठेवून दिलं, घोटाळा का उपयोगच नाही राहिला काही. हे असले गोळा केल्यावर ती फडणवीस आहे राजेंद्र दादू दादा राऊत साहेब, ते त्याला देवेंद्र फडणवीस म्हणते, ते सोपा नाही माणूस. हा, त्याला फक्त मी निस्वार्थी सापडलो म्हणून मला गुतीत नाही आलं, त्याने मागच जेलला टाकला असता मला. हा, माझं काय खडकुजिया काय माझं माझे कपडे जर मी आंघोळीला काढले तर घरातले तपासितो नाही, खिसे भिजते पैसे म्हणून पैसे येत नाही तर काय खिसे तपासिते. माझं हाय काय, तू कशाला नादी लागतो? तुला वाटत असून तू रागानं बधिरी, तो फक्त रागानेच बधीर असेल ना राऊत दादा, फक्त रागाने बधीर असेल. मी सगळ्या अंगाने बधीर येतो, मला ओळखलंच नाही आणखीन, तो मला आणखीन ओळखलंच नाही. देवेंद्र फडणवीसला सुद्धा ओळखा हे रसायन काय आहे म्हणून जरा गेली पागल झाले. त्यांनी काही तज्ञ लावले, तज्ञ सुद्धा गुंगून गेले. मी चुकल्याशिवाय कोणाला बोलत नाही.
पत्रकार परिषदेतलं एक वाक्य दादा सांगतो.
सगळे तज्ञ.
त्यांनी बोलताना बोललं, मला दोन मुलं आहेत, तालुक्यातले सुद्धा सगळेजण ऐका, मला दोन मुलं आहेत, मुलांच्या नावानं मी टेंडर घेत नाही. 75% टेंडर तालुक्यातली भावाच्या नावानं आहे. हा झाला भाग वेगळा. पण मी माझ्या दोन मुलांची व्यावसायिकतेतून व्यवस्था करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मला बाकीची गरज नाही. तू तुझ्या दोन मुलांची व्यवस्था उद्योगातून करून ठेवली. ही जी समाजातली इथपर्यंत आलेली गोरगरिबांची जी आहे ती लेकरं, त्यांच्यासाठीची काय भूमिका? काल पत्रकार परिषदेतून बोलला, मी माझ्या दोन मुलांची व्यवस्था उद्योगाच्या माध्यमातून करून ठेवली.
जाऊ द्या, माझा स्वभाव सांगू का, मी तुम्हाला सगळ्यात सारखा धरतो, त्याच्यात त्यांना बी. हे बघा, दुश्मनीला दुश्मनी, त्याला फक्त येऊन द्या तुम्ही, ते तुकडे करीन म्हणला ना त्या टायमाला मी बघतो, पण वैयक्तिक कुटुंबात मी नाही पाडणार. मी जे ताईचा उल्लेख केला ना, मी असं सांगितलं होतं, ताईला कळू दे मराठ्यांना गोरगरिबाला किती आरक्षणाची गरज आहे, मग त्या तरी तुला आई बाबांना ते समजून सांगते, समजून सांगते. मी कुटुंबापर्यंत नाही जात असा. हा, कळू द्या, कळू द्या त्यांना सुद्धा, ते त्याला समजून सांगतील की गरीबाला आरक्षण लागतंय ग बस, या उद्देशानं बोललेलो आहे मी. मी आडवा बोललो नाही, ते म्हणला ना कुटुंबापर्यंत गेलो, मी आडवा बोलून कुटुंबापर्यंत नाही गेलेलो. इतक्या नीच विचारात मी नाही उतरत, हा, अजिबात नाही उतरत मी. मी त्या भावनेतून बोललो होतो, त्याला समजून सांगतील किंवा ऐका मग तुम्ही आमचं म्हणणं काय ते. गोरगरीब जर त्याला प्रश्न विचारायला गेले महाराष्ट्रात, काय उत्तर देणार ते? काय उत्तर देणार? आम्हाला आरक्षण पाहिजे. सगळे गोरगरीब जर तिकडे निघाले तर राज्यातले, आम्हाला आरक्षण पाहिजे, तू कशामुळे विरोध करतो? काय उत्तर देणार तू? इतक्याला कापिणार का तू? आता तुकडे करेल म्हणलाय ना, इतक्याचे तुकडे करणार का तू? आणि देवेंद्र फडणवीस ऐकून, आणि देवेंद्र फडणवीसला फिरता येईल का? त्याचे इतके पाहुणे आहेत का राज्यात? त्याला फिरता येईल का? फडणवीस साहेब, तुम्हाला या मायबाप गोरगरीब जनतेच्या वतीनं सांगतो, तुम्ही राऊतच्या खांद्यावर बंदूक ठेवून मोकळे राहू नका आणि तुम्ही हे चाळे बंद करा. तुम्हाला जाहीर सांगतो मी आणखीन एकदा, या मायबापाच्या साक्षीने, हे गोरगरीब लोक आहेत यांच्या साक्षीनं सांगतो, यांना आरक्षण पाहिजे. तुम्ही आमदार टप्प्याटप्प्याने उतरू नका. आधी ते 5-6 उतरली होती, एवढुले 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 एवढुलेच आहेत. आता हे उतरिले, आता हे उतरिलाय. आणि मी कोणत्या जातीचा विरोधक नाही, मी खरं सांगतो तुम्हाला आज बी, कारण त्यांनी जे शब्द वापरला ना, जातीवाद किती करायचा, वैर व्हायला लागलेलं आहे. वैर मायापासून झालेलं नाही. तो तोंडाने तो सांगितलं 150 वर्षापासून वैर आहे. याचा अर्थ जातीवादीच तू आहे. तोच लिंगायत समाजाचं नाव घेतलं, मी नाही घेतलं, तोच लिंगायत समाजाचं नाव घेतलं, याचा अर्थ तूच जातीवादी.
मी बोललेलो नाही अजिबात नाही.
मी आरक्षण मागतोय, मी जातीवादी आहे का?
ह्यो
माझ्या जातीला लागतंय, मी मागणार. समोरच्याला तो जातीवाद वाटत असला तर त्याचा धंदा तो वाटत वाटून तुला, मला काय देणं नाही. मी माझ्या जातीसाठी आरक्षण मागणार 100%.
हे बघा, ही त्याचा
आणि तुझे म्हणला सगळ्या पक्षातले आमदार मराठ्याचे पाडायचे का काय तुम्हाला, आणि मराठ्यांचा मुख्यमंत्री आवडत नाही का काय तुम्हाला?
ऐका,
मी म्हणलोच नाही.
किती समाजाच्या विरोधात जावं हे माणसाला कळायला पाहिजे.
मी तर हमेशा म्हणतोय शिंदे साहेबच मराठ्याला आरक्षण देऊ शकते म्हणतोय का नाही?
किती समाजाच्या विरोधात जावं माणसाला कळायला पाहिजे,
मग तू कसं काय म्हणतो मराठ्याचा आमदार तुम्हाला रिक्षावाला झालेला खपाना का काय?
किती नाही जायचं हे सुद्धा कळायला पाहिजे. तुम्ही पडायला लागलात किंवा देवेंद्र फडणवीस टार्गेट केला असंही त्याच्यात वाक्य आहे.
मुख्यमंत्री हा खपाना काय म्हणला का नाही? आणि मी तर हमेशा म्हणतोय ते देऊ शकते. उलट तो
देवेंद्र फडणवीस टार्गेट केलाय.
शिंदे साहेबावर आरोप केला, तोच तो बी आज सांगतो मुख्यमंत्र्यावर त्याने आरोप केला काय की तो म्हणला मी आंतरवलीत जात होतो. बघा तुम्ही ते बाईट वाचून. तो म्हणला मला मुख्यमंत्री म्हणले जाऊ नको तिकडं, किती पुढं पुढं.